पावसात आजारी पडणं अगदी सामान्य झालं आहे. सर्दी, खोकला, ताप, अंगदुखी. पण काळजी करू नका. आज मी तुम्हाला सांगणार आहे पाच सोपे पण प्रभावी घरगुती उपाय. नमस्कार, Stay Healthy with Savita मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत घरगुती उपाय जे तुमची रोगप्रतिकारक शक्ती नैसर्गिकरित्या वाढवतील. तुळस, अद्रक, काळी मिरी आणि गवती चहा यांचा काढा बनवा. दिवसातून दोन वेळा गरम गरम प्या. हा काढा शरीराला अँटीबॅक्टेरियल सुरक्षा देतो. रात्री झोपण्याआधी एक कप गरम दुधात अर्धा चमचा हळद टाका. हळद शरीर शुद्ध करते आणि सर्दी, ताप यांपासून संरक्षण सुद्धा देते. पावसात उकळलेलं पाणी थंड करून प्या. ताजं आणि पचायला हलकं अन्न घ्या. बाहेरचे आणि तळलेले अन्न शक्यतो टाळा.
दररोज सकाळी रिकाम्या पोटी एक चमचा आल्याचा रस आणि एक चमचा मध घ्या. घशासाठी फायदेशीर असतं आणि अँटीव्हायरल संरक्षण सुद्धा मिळतं. आता बघूया शेवटचा उपाय, पण त्याआधी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, Stay Healthy with Savita ला सबस्क्राईब करा. दररोज फक्त दहा मिनिटं अनुलोम विलोम आणि भ्रामरी प्राणायाम करा. मन शांत राहतं, श्वसनशक्ती वाढते आणि शरीर मजबूत सुद्धा होतं. हे पाच उपाय घरच्या घरी करा आणि आजारांपासून स्वतःला आणि कुटुंबाला सुरक्षित ठेवा. नैसर्गिक मार्गाने आरोग्य राखा. परत भेटूया नव्या टॉपिक सोबत. तोपर्यंत मस्त राहा, निरोगी राहा आणि हो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.